नमस्कार मित्रांनो, Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण 3-4 वर्षाच्या subabhul झाडाची कटिंग कशी करायची आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये जो सुबाबळीचा प्लॉट बघताय मित्रांनो, या प्लॉटला 4 वर्षे पूर्ण झालेले आहेत. आता मित्रांनो, 4 वर्षानंतर जर तुम्ही सुबाबळीची कटिंग करायची म्हटलं तर मित्रांनो, लहान पकडीने वगैरे हे कट होणार नाही. त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारच्या मशीनचा वापर करायचा आहे, जी मशीन तुम्ही सध्या व्हिडिओमध्ये बघत आहे. मित्रांनो, सुबाबळीची सारखी कटिंग करून करून वरच्या साईडला एक घट्ट अशी गाठ तयार होते. ती गाठ तयार झाल्यानंतर सुबाबळीला फांद्या या खूप कमी प्रमाणात फुटतात. त्यामुळे 3-4 वर्षातून एकदा अशा प्रकारे या मशीनच्या सहाय्याने कटिंग करावी लागते किंवा ती गाठ काढावी लागते. आणि ती गाठ काढल्यानंतर मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे असा परत चारा निघणार आहे किंवा फांद्या फुटणार आहेत. तर याची कटिंग करताना मित्रांनो, कोराडीचा वगैरे वापर करू नका, कारण कोराडा जर तुम्ही वापर केले तर मित्रांनो मधून हे झाड चिरणार आहे, त्यामुळे नंतर ते झाड बाद होणार आहे आणि फुटणारसुद्धा नाही. त्यामुळे अशा मशीनचा तुम्ही वापर करा आणि व्यवस्थित कट करून घ्या. आता सध्या तुमचा जेवढा चारा निघतो मित्रांनो, त्याच्या तुम्ही subabhul ही गाठ कट केल्यानंतर मित्रांनो याच्या डबल नंतर चारा निघणार आहे. आणि तुम्ही गाठ जर नाही कट केली तर मित्रांनो तुमच्या शेळीपालनाचे नियोजन सर्व बिघडणार आहे. आणि हे जर तुम्ही असेच ठेवले तर मित्रांनो हे झाडसुद्धा बाद होणार आहे आणि चारासुद्धा कमी निघणार आहे. त्यामुळे आपण हे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. मित्रांनो, आता बघणार आहे तर या झाडाची कटिंग केल्यानंतर उंची किती ठेवायची किंवा किती फुटावरून उंची कट करायची. तर मित्रांनो, तुम्ही 4 फुटावरून उंची कट करायची आहे. जर तुम्ही 4 फुटापेक्षा उंच जर कट केले तर मित्रांनो तुमच्या हाताला येणार नाही. तुम्ही जर 4 फुटावरून कट केले तर कटिंग करायला पण तुम्हाला सोपे जाईल आणि फुटवा पण चांगला निघेल. तुम्ही सुबाबळीची कटिंग केल्यानंतर मित्रांनो एकदा खत व्यवस्थापन करा. खत व्यवस्थापन केल्यानंतर subabhul खूप चांगल्या प्रकारे येणार आहे. 3-4 वर्षाचे सुबाबळीचे झाडे मित्रांनो खूप तंदुरुस्त आणि मजबूत असते. तुम्ही कटिंग केल्यानंतर जी फांद्या येणार आहेत ती खूप जोमाने फांद्या वाढणार आहेत. मित्रांनो, याची कटिंग करताना तुम्ही पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये कटिंग करायची आहे, कारण पावसाळ्यामध्ये पाऊस चालू असतो. जर तुम्ही कटिंग केली, जास्त प्रमाणात पाणी असल्यामुळे किंवा पाऊस सारखा पडत असल्यामुळे ते त्या झाडाला फांद्या खूप चांगल्या प्रकारे येणार आहेत आणि जोरात वाढणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.